News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ज्योतिदीपक वायाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणी पोलीस ठाण्यात अमर बाळू भोसले, अनिकेत देवेंद्र उर्फ जया भोसले, ऋषिकेश उर्फ भैया बाबासाहेब सरोदे, आदित्य बाळासाहेब गायकवाड, मयूर उर्फ अनिकेत विठ्ठल आल्हाट यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींना अटक देखील करण्यात आली होती. परंतु अधिक चौकशीनंतर गुन्हे अभिलेखाची पडताळणी केली असता टोळी प्रमुख अमर बाळू भोसले हा परिसरात दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं गुन्हे करत असल्याचं दिसून आल्यानं, तसेच इतर सदस्य यांनी वैयक्तिक तसेच संघटितपणे असे एकूण गंभीर स्वरूपाचे एकोणीस गुन्हे, त्यामध्ये खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापतीसह जबरी चोरी, गंभीर दुखापत, दंगा, घातक हत्याराचा वापर करून दहशत निर्माण करणे असे गुन्हे केलेले आहेत. या आरोपींना विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील त्यांच्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा होत नसल्यानं त्यांच्यावर वाढीव कलम लावण्याची परवानगी मिळण्याकरिता पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरीसह प्रस्ताव तयार करून तो मंजूर करण्याकरिता विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या कार्यालयात सादर केला होता. तर या प्रस्तावास वाढीव कलम लावण्याची परवानगी दिलेली असून सदर गुन्ह्यावरील प्रमाणे मोक्का कायद्याअंतर्गत सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक अकरा, तीन दोन व तीन चार प्रमाणे वाढीव कलम लावण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस मध्ये ahmednagar जिल्ह्यातील मोक्का कायदा अंतर्गत ही पहिलीच कारवाई असून ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमने व पोलीस निरीक्षक दिनेश आहेर एलसीबी यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशन यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.